मुश्रीफांना वाटते तळागाळात आपल्याला आमदार राहायचं आहे आणि जोपर्यंत आपलं आयुष्य आहे तोपर्यंत आमदार राहायचं आहे. मग प्रत्येकाबरोबर जमून तशा युत्या करायच्या आणि युती झाल्यानंतर त्याला बाजूला ठेवायची, त्यांची पद्धती आहे, वापरा आणि फेकून द्या.
संजय मंडलिकांची काहीतरी पत्रकार परिषद मी बघितली, एवढं अस्वस्थ होण्याची आवश्यकता नव्हती. आम्ही दोघांनी विरोधी काम केलं असं त्यांनी जे केलं ते वास्तविक आमच्यावर अन्याय करणार आहे. आम्ही परमेश्वर यांना साक्षी आहे, ज्या पद्धतीने आम्ही काम केलं ते जर नसतं तर इतकं मताधिक्य कागल तालुक्यामध्ये मिळालं नसतं.
एक सगळ्यात महत्त्वाची बाब आणि जो काय प्रामुख्याने कागल नगरपालिकेचा फॉर्म्युला ठरला तो वरिष्ठ पातळीवर ठरलेला आहे.
सत्ताकारणातील डावपेचाच्या लढाईतून कागलमध्ये गेले काही महिने पडद्याआडून सूत्र हलत होती. गुपचूप बैठका सुरू होत्या. यामध्ये पुढील हालचालींची दिशा ठरत होती. कागल किंबहुना राज्याच्या राजकारणात समरजितसिंह घाटगे यांना पुढे चाल देण्यासाठी विशिष्ट रणनीती आखली गेली असेल. विधानसभेतील निवडणुकीतील पराभवानंतर राजे शांत का आहेत हे समजत नव्हतं. त्यांचा संपर्क पूर्ण थांबल्यासारखा होता. कदाचित हायकमांडच्या संपर्कात ते असावे. या सर्व घडामोडींमुळे दुखावलेले आणखी एक नेते माजी खासदार संजय मंडलिक यांनी या युतीला राजकीय कारस्थान असं संबोधलं आहे. मुश्रीफांच्या वापरा व फेकून द्या या वृत्तीवर त्यांनी सडकून टीका केली. प्रतिक्रिया देताना त्यांच्या डोळ्यात आव्हान दिसत होते. कागलच्या राजकारणात मुश्रीफ व दोन घाटगे एकत्र येणे हा मंडलिक यांच्यासाठी धोक्याचा इशारा आहे. राजकारणात विशेषतः सत्ताकारणात जे आपल्याला वरवर दिसतं किंवा दर्शवलं जातं तसं नसतं. नमस्कार, मी ManojSalokhe. राजकारण्यांना व नेत्यांना फार दूरवरचं दिसत असतं, त्याला आपण बायनाक्युलर व्हिजन किंवा दुर्बिणीची नजर म्हणतो. भाजपचा सर्वत्र दबदबा निर्माण व्हावा, स्वबळावर सत्ता स्थापन व्हावी यासाठी भाजप सातत्यानं प्रयत्न करीत आहे. यातूनच निर्माण झालेल्या कुरघोडीच्या राजकारणातून महायुतीतील मित्रपक्षांमध्ये सुद्धा सध्या तणाव निर्माण होत आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची लगबग राज्यात सर्वत्र सुरू असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतूनच कागल तालुक्याकडे नजर टाकली. तिथं त्यांना दिसलं की या तालुक्यात भाजपचं अस्तित्व कुठंच दिसत नाही. आणि गोकुळच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीसारखाच कागलमध्ये 24 तासात असा काही राजकीय चमत्कार घडला की त्या राजकीय घडामोडीमुळे एकच खळबळ उडाली. जुना वैरभाव असणारे कागलमधील दोन नेते एक मंत्री मुश्रीफ व दुसरे नेते समरजितसिंह घाटगे एकत्र आले. कागल नगर परिषदेत मंत्री मुश्रीफ व पूर्वाश्रमीचे भाजपचे जिल्हाध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांच्यात झालेली युती ही प्रथमदर्शनी कागलच्या विकासासाठी झाली असे दाखवण्यात येत आहे. पण सर्वसामान्य जनता सर्व काही जाणून असते. राजकारणात विशेषतः सत्ताकारणात जे आपल्याला वरवर दिसतं किंवा दर्शवलं जातं तसं नसतं. यामागे परस्पर राजकीय स्वार्थाचा प्रचंड गुंता असतो. कागल नगर परिषद निवडणुकीत मुश्रीफ यांच्या स्नुषा राष्ट्रवादीकडून निवडणूक रिंगणात आहेत, परंतु शिवसेना शिंदे पक्ष मंडलिक गटाच्या या प्रभागातील महिला उमेदवारांनी अर्ज माघारी घेतल्यामुळे या प्रभागातील निवडणूक बिनविरोध झाली. दबावतंत्राचा वापर करून अर्ज मागे घेण्यात आल्याचा आरोप मंडलिक गटाकडून करण्यात आला असून असा दगाफटका यापुढे होऊ नये म्हणून सर्व उमेदवारांना अज्ञात स्थळी नेण्यात आले असल्याचे सांगण्यात येते. यातून आणखीन एक बाब निदर्शनास येते, ती म्हणजे कागलमध्ये मंडलिक विरहित राजकीय मांडणी करण्याचा प्रयत्न सुरू असलेला दिसतो. शिवसेना शिंदे पक्षाचे माजी खासदार संजय मंडलिक यांनी हे बरोबर ओळखलं, कारण मुश्रीफ घाटगे या असंभाव्य युतीवर बोट ठेवत ते म्हणाले की गेली 10 वर्षे हे दोघे एकमेकांचे राजकीय वैरी म्हणून वावरत आहेत. त्यांना त्यावेळी कागलचा विकास दिसला नाही का? मुश्रीफ व समरजितसिंह घाटगे यांना एकत्र आणण्यामागील प्रत्यक्षातील समीकरणं वेगळी आहेत. कागलमध्ये अजूनही मुश्रीफांचे साम्राज्य आहे. मुश्रीफ हे प्रबळ व मुरब्बी नेते आहेत. गेली 6 टर्म ते इथून आमदार म्हणून निवडून आले. शिवाय शिवसेना शिंदे पक्षाच्या मंडलिक गटाची ताकद मोठी आहे. यात भाजप कुठेच नाही. जिल्ह्याच्या राजकारणाला नियंत्रित करणारी मुश्रीफांची खरी ताकद कागलमध्येच आहे. आगामी काळात संपूर्ण राज्यात स्वबळावर आपली राजवट आणण्याचा भाजपाचा पॉलिटिकल अजेंडा लपून राहिलेला नाही. किंबहुना ही त्यांची मध्यवर्ती विचारधारा आहे. मग कागलमध्ये आपले स्थान निर्माण करायचे असेल किंवा कागलमध्ये आपले स्थान बळकट करायचे असेल तर येथील आपल्याच एका विश्वासू नेत्याला बळ देण्याची गरज भाजपची आहे. ते नेते म्हणजे भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष व सध्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षात असणारे नेते समरजितसिंह घाटगे. आणि या मोहिमेचा एक भाग म्हणजेच कागलमध्ये राबवलेली ऑपरेशन कमळची कारवाई. भाजपची कागलमध्ये आता मशागत सुरू असून ग्राउंड वर्कला त्यांनी सुरुवात केली हे स्पष्ट होते.
मध्यंतरी समरजितसिंह घाटगे यांच्या माध्यमातून भाजपने कागलमध्ये बस्तान कुठेतरी बसवत होते, परंतु राजकीय उलथापालथी इतक्या झाल्या की त्यामध्ये भाजपची ताकद क्षीण झाली. सध्या समरजितसिंह घाटगे राष्ट्रवादी शरद पवार पक्षात नाममात्र म्हणून असले तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ते अत्यंत निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. 2019च्या विधानसभा निवडणुकीत समरजितसिंह घाटगे यांनी अपक्ष उमेदवार असून देखील 88,303 मते घेतली होती. गेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीतून ही जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे गेल्यामुळे एक प्रकारे भाजपच्या येथील वास्तव्याला सुरुंग लागला. समरजितसिंह घाटगे यांनी आपल्या गटाचे अस्तित्व टिकवण्यासाठी मग नाईलाजाने राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला. यावेळीही मुश्रीफांकडून त्यांचा केवळ 11,581 मतांनी पराभव झाला. तरीही त्यांनी 1,33,688 मते घेतली. याचा अर्थ या तालुक्यात घाटगे गटाचे बळ आहे. त्यांना पुन्हा हाताशी धरणे ही भाजपची सध्याची गरज आहे, कारण सध्या कागल तालुक्यात भाजपाचा एकही स्ट्रॉंग नेता नाही. साहजिकच भाजपचे अस्तित्व नाही की नामोनिशाणही नाही. या राजकीय परिस्थितीमुळे भाजपच्या गोटात गेले काही दिवस चलबिचल सुरू होती. कागल तालुका असा आहे की जेथे जिल्ह्यातील सर्व शक्तिमान नेते आहेत, अशा तालुक्यात आपले स्थान त्यांना गरजेचे वाटू लागले. त्यातूनच भाजपने आपले पूर्वीचे समरजितसिंह कार्ड ॲक्टिव्ह केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापुढे आपल्या मागण्या मांडून त्या पूर्ण करून घेण्याची ताकद असणारे जे मोजके नेते, त्यापैकी समरजितसिंह घाटगे एक. याच राजकीय पार्श्वभूमीवर सत्ताकारणातील डावपेचाच्या लढाईतून कागलमध्ये गेले काही महिने पडद्याआडून सूत्र हलत होती. गुपचूप बैठका सुरू होत्या. यामध्ये पुढील हालचालींची दिशा ठरत होती. राज्यातील वरिष्ठ नेत्यांसमोर या बैठका सुरू होत्या. म्हणजे दोन नेत्यांचे राजकीय स्थान बळकट करण्यासाठी काही शब्द दिले व घेतले गेले. कागल किंबहुना राज्याच्या राजकारणात समरजितसिंह घाटगे यांना पुढे चाल देण्यासाठी विशिष्ट रणनीती आखली गेली असेल. विशेषतः मुंबईत ती व्यूहरचना आखण्यात आली हे सिद्ध होतं. मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे यांच्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये वारंवार वरिष्ठ पातळीवरील बैठकीचा उल्लेख येत होता.
अखेर पत्रकार बैठकीतील एका पत्रकारानेच वरिष्ठ नेते म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असा उल्लेख केला आणि वरिष्ठ नेते अर्थात अदृश्य शक्तीचा सस्पेन्स फुटला. विधानसभेतील निवडणुकीतील पराभवानंतर राजे शांत का आहेत हे समजत नव्हतं. त्यांचा संपर्क पूर्ण थांबल्यासारखा होता. काहीच हालचाल दिसत नव्हती. कदाचित हायकमांडच्या संपर्कात ते असावे. त्यांचं उत्तर आता मिळालं. मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित सिंह घाटगे एकेकाळचे कट्टर प्रतिस्पर्धी एकत्र आले. ते एकत्र आले नाहीत तर त्यांना वरिष्ठांच्या दबावामुळे एकत्र यावं लागतं हे वास्तव आहे. संयुक्त पत्रकार परिषद घेऊन त्यांनी युती जाहीर केली. कागलमध्ये अचानक जाहीर झालेल्या या राजकीय नाट्यामुळे सर्वसामान्य जनता अवाक झाली. कार्यकर्ते गोंधळलेत, कारण ते अंधारात होते. पत्रकार हैराण झाले. आपल्यापासून काहीच लपत नाही व कुठलाही नेता लपवून ठेवू शकत नाही अशा आविर्भावात व गैरसमजात हे पत्रकार वावरत होते. मुश्रीफ व समरजित सिंह यांची संयुक्त पत्रकार परिषद झाली, परंतु या दोन नेत्यांच्या चेहऱ्यावर मात्र वेगवेगळे भाव होते. मुश्रीफांच्या चेहऱ्यावर प्रारंभी तणाव जाणवत होता. एवढ्या मोठ्या निर्णयामध्ये कार्यकर्त्यांना आपण विश्वासात घेतले नाही, यातून तो आला असेल कदाचित असे आपण समजूया. मुश्रीफांच्या डोक्यावरती ईडीची टांगती तलवार अद्याप दूर झालेली नाही, पण एखाद्या मोठ्या पेचातून सुटल्याचे भाव त्यांना लपवता येत नव्हते. याउलट समरजित सिंह राजेंच्या चेहऱ्यावर कमळ फुललेलं दिसलं. कदाचित ऑपरेशन लोटसचा पहिला टप्पा पार पडला म्हणूनही असेल. एवढ्या मोठ्या राजकीय घडामोडींची काहीच कल्पना न दिल्यामुळे दुखावलेले आणखीन एक भाजपचे नेते संजय बाबा घाटगे चार हात लांबच आहेत. या सर्व घडामोडींमुळे दुखावलेले आणखी एक नेते माजी खासदार संजय मंडलिक यांनी या युतीला राजकीय कारस्थान असं संबोधलं आहे. मुश्रीफांच्या वापरा व फेकून द्या या वृत्तीवर त्यांनी सडकून टीका केली. प्रतिक्रिया देताना त्यांच्या डोळ्यात आव्हान दिसत होते. या दोन राजकीय नेत्यांचा प्रतिशोध कसा घ्यायचा, त्यांच्यावर प्रतिडाव टाकून या नेत्यांना धडा कसा शिकवता येईल याच्या तयारीला मंडलिक लागलेत असे दिसते. कागलच्या राजकारणात मुश्रीफ व दोन घाटगे एकत्र येणे हा मंडलिक यांच्यासाठी धोक्याचा इशारा आहे. राजकारणात कधी कधी जटिल संकट ताकद बनते. संघर्ष मंडलिकांना नवा नाही, यापुढे कागलमध्ये नवा उभा संघर्ष पेटेल हे या क्षणी लक्षात येते. धन्यवाद.